श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा. आजचा दिवस स्वामींच्या कृपेने आपल्या सगळ्यांना खूप छान जावो, चांगला जावो. स्वामींच्या कृपेने आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना एक अशी गोष्ट किंवा असं स्तोत्र सांगणार आहे की जे स्तोत्र वाचल्याने आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या बऱ्यापैकी दूर होण्यास मदत होईल. भरपूर वेळेस काय होतं की आपला पती खूप जास्त कष्ट करतो आहे, परंतु त्याला त्या कामाचा व्यवस्थित मोबदला भेटत नाही आहे. जेव्हा कंपनीमध्ये वगैरे किंवा इंडस्ट्रीमध्ये वगैरे लोकं काम करतात त्यावेळेस बऱ्याच वेळेस तिथे राजकारण अशा काही गोष्टी होत असतात. जे लोक कॉर्पोरेटमध्ये वगैरे काम करतात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काम करतात, भरपूर ठिकाणी राजकारण किंवा पार्शलिटी या गोष्टी चालतच असतात, आपल्याला माहीतच आहे. तर अशाच काही गोष्टींवर एक उपाय म्हणून आपलं काम आहे त्या गोष्टींचं सोल्युशन काढणं किंवा त्या गोष्टींवर संपुष्टात येतील किंवा त्या गोष्टी कमी होतील याबद्दल प्रयत्न करणं. अत्यंत मनोभावे शांत चित्ताने आपल्याला हे सगळे प्रयत्न करायचे आहेत. स्वामींवर विश्वास ठेवून, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींवर विश्वास ठेवून आपल्याला हे प्रयत्न करायचे आहेत. भरपूर काही अडचणी असतात आपल्या आयुष्यामध्ये. कधीकधी पैसा खूप असतो परंतु समाधान नसतं. कुठे पैसा कमी आहे तर थोड्याफार अडचणी आहेत. आपल्या घरामध्ये काही कटकटी भांडणं असतील, मुलांच्या शाळेमध्ये किंवा शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पतीच्या कामामध्ये प्रगती होत नसेल तर आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. आज गुरुवार आहे, आजपासून तुम्ही या उपायाला सुरुवात केली तर अतिशय उत्तम. हा व्हिडिओ तुम्हाला जेव्हा भेटेल त्या दिवसापासून तुम्ही या उपायाला सुरुवात केली तर नक्कीच चालेल. फक्त हा उपाय कधी करायचा नाही तर ज्यावेळेस आपला महिलांचा मासिक धर्माचा काळ असतो त्यावेळेस हा उपाय नाही केला तरी चालेल. किंवा नामस्मरणाला तर आपल्याला कधीच नाही म्हणत नाहीत, नामस्मरण आपण नेहमीच करू शकतो. तर हा उपाय आपल्याला फक्त आपल्या ज्यावेळेस हे मासिक धर्म असतात 4 दिवस त्यावेळेस करायचा नाही आहे, इतर वेळेस तुम्ही करू शकता. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये शुभंकरोती म्हणत असतो दिवे लागण्याच्या वेळेस. तसंच आपण जे काही मंत्रस्तोत्र म्हणतो शुभंकरोती वगैरे म्हणून झाल्यानंतर दिवा लावून अगरबत्ती लावून झाल्यानंतर आपल्याला हे स्तोत्र म्हणायचं आहे. या स्तोत्राचं पठण करायचं आहे. अतिशय प्रभावी असं स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या तुम्ही पठण कराल त्यावेळेपासूनच तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये भरपूर सारे सकारात्मक बदल पाहण्यास मिळतील. तर कोणतं आहे ते स्तोत्र? ते स्तोत्र आहे अक्कलकोट स्वामी स्तोत्र. या स्तोत्राचा प्रभाव अतिशय प्रभावशाली आहे.
हे स्तोत्र तुम्ही म्हणायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला भरपूर काही सकारात्मक बदल पाहायला मिळतील आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणी कमी होण्यास मदत होईल. आपल्या पतीची जर प्रगती होत नसेल, त्यांच्या कामामध्ये अडचणी येत असतील, त्यांना आपल्या कामाचा व्यवस्थित मोबदला भेटत नसेल किंवा एखाद्या ठिकाणी त्यांच्यासोबत पार्शलिटी होत असेल, काम भरपूर करतायत परंतु पैसा भेटत नाही आहे, भरपूर काही गोष्टी आहेत, काही अडचणी येत आहेत, नवीन बढतीसाठी काही अडचणी येत आहेत, प्रमोशनसाठी काही प्रॉब्लेम येत आहेत, तर त्यासाठी तुम्ही या स्तोत्राचं पठण नक्की करा. आपल्याला नक्कीच सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. फक्त अत्यंत भक्तिभावाने आणि स्वामींवर विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून या गोष्टीत सुरुवात करायची आहे. आज गुरुवार आहे, आजपासून तुम्ही सुरुवात करा किंवा आपल्याला जेव्हा हा आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल तेव्हापासून तुम्ही या गोष्टीला सुरुवात करा. अत्यंत थोडंसं मोठं आहे, आपल्याला वाचायला सवय लागल्यानंतर हे स्तोत्र पटकन वाचून होईल आपलं. हे स्तोत्र तुम्ही आता यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत आहात म्हणजेच आपल्याला नक्कीच गुगल आणि यूट्यूब चालवता येतं. तर हे स्तोत्र तुम्हाला यूट्यूबवर, गुगलवर भेटून जाईल. जर तिथे नक्कीच भेटेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी देण्याचा प्रयत्न करेल आणि त्याचसोबत लिंकही शेअर करेल. तर हे स्तोत्र तुम्ही पठण करण्यास नक्की सुरुवात करा. आपल्या आयुष्यात आपल्याला नक्कीच खूप सारे सकारात्मक बदल पाहण्यास मिळतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसहित आणि माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.